11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये.
12
जेके 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
18 20
BA 1000, 12, 13, 14, 1500 रुपये, 1500 रुपये. जेके 1500 रुपये, 1600 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500.
38
12, 13, 15, 16, 18, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2575 रुपये,
22 2500.
2500 रुपये, 2500 भाऊशे 12, 15, 16, 17, 18,
होता
1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, 23.5, 24.25, 2400 रुपये, 2400 रुपये, हा थोडं मिडियम आहे.
21.5 23.5
2400 रुपये, 2425 रुपये,
2500.
2500 रुपये, 2500 भाऊशेठ 12, 13, 14, 15, 16, 17, 1800 रुपये, 1800, 18.5, 1900 रुपये, 2000 रुपये, हे 2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 24.5, 2500 रुपये, 1800, 1200, 1300, 1350, 1400 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, एक 11, 12, 13, 1300 रुपये, BL 12, 13, 14, 15, 16, 17, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 15, 16, 18, 2000, 21, 22, 2300 रुपये, CM 12, 13, 14, 1500 रुपये, 1600 रुपये, जेके 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, BL 15, 16, 18, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये,
20 साडे 14 15 1 2400.
2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, एल मार्का 22, 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये, 12, 13, 14, 1500 रुपये, 15, 16, 17, 18, 1900, 2000 रुपये, 2100 रुपये, 15, 16, 18, 2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, हे 500, 600 रुपये, 800 रुपये, BL 500 रुपये, BL 500 रुपये, 600 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, BL 11, 12, 13, 13.5, 14, 1500 रुपये, 15, 16, 17, 18, 2000, 21, 22, 22.5, 2250 रुपये. हे दोन साहेब एवढं फेर घ्या.
किती नंबरला आहे?
20 ला 7 15 16 17 18 1850 रुपये 15 16 17 18 1900 रुपये 2000 रुपये 2100 रुपये हे 500 600 800 1000 रुपये 1500 रुपये 1600 रुपये 1650 रुपये 1775 रुपये 1700 रुपये 1750 रुपये बी 1700 1800 1900 रुपये 2000 रुपये 5 रुपये 25 रुपये 50 रुपये 2100 रुपये 2100 5 रुपये 10 रुपये 25 रुपये 50 रुपये 55 रुपये 2200 रुपये हे 15 16 18 2000 2100 21.25.
पाच गोण्या, पाच गोण्या नाही ते 12 आहे, 5 आहे.
मग असं भगवं फोडू रे.
नाही, पण साडी किती?
2200 रुपये म्हणते दोन्ही. 15 18 2000 रुपये 2100 रुपये 2150 रुपये 1.75 रुपये 2200 रुपये 22.25 रुपये 2250 रुपये 1100 1200 1300 14 15 16 17 17 जे की 500 600 रुपये 500 600 रुपये 600 डबल आर 500 600 700 800 1000 11 11.5 12 13 14 1400 रुपये 1200 1300 1400 1500 1600 1800 1900 रुपये 2025 रुपये
22 साडे 2100
11 12 13 14 14.5 15 15.5 16 1600 16.5 1700 रुपये 500 600 रुपये 1000 रुपये 1000 11 12 13 12 13 13.5 3.75 1400 रुपये 300 एच हे 1000 12 13 1400 रुपये ठीक आहे 12 15 16 17 18 1900 रुपये 2000 रुपये 2100 रुपये 2200 रुपये एल 500 रुपये 500 600 रुपये 400 500 रुपये 500 रुपये एच 15 16 17 18 19 2021 22 22.5 2300 रुपये 2400 रुपये 2400 रुपये 2400 रुपये ब्रिटिश चलो 50 रुपये 2100 रुपये 2125 रुपये 2150 रुपये 2200 रुपये 12 15 16 17 17.5 7.75 1850 रुपये हे 800 900 1000 11 12 12.5 1300 रुपये 1400 रुपये 500 रुपये 600 रुपये 400 500 600 700 रुपये एल 12 13 14 15 16 17 18 2000 रुपये 2100 रुपये 1600 1700 1800 रुपये 1850 रुपये 1900 रुपये बी 1900 2000 2100 2200 रुपये 2300 रुपये 2400 रुपये 2500 रुपये 25 बाबूशेठ 16 17 18 19 2000 रुपये 2000 एल 1100 1200 1300 1400 1500 1600 1700 1800 2021 22 22.5 23 23.5
15 एक 2400
2400 रुपये एल 15 18 2021 22 23 2400 रुपये 2500 रुपये 2500 रुपये 2500 रुपये 2600 रुपये 2600 बाबूशेठ 400 500 रुपये डबल 500 600 700 800 1000 रुपये बीएल 12 13 14 15 16 18 2000 रुपये 12 15 16 खाली तळात बर, 15, 16, 1700 रुपये, 1700 रुपये साहेब बघले. 12, 15, 16, 17, 18, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2300 बीटीसी. 15, 16, 17, 18, 1900 रुपये.